सर्वांना नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर मी आपल्या चॅनलवरती व्लॉग टाकणार आहे. आपण जो व्लॉग करणार आहोत तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकत असाल, दौलताबाद देवगिरीचा किल्ला आहे आणि देवगिरीच्या किल्ल्याबद्दलचा हा आजचा व्लॉग असणार आहे. मी आलेलो आहे काकाच्या आणि मामाच्या मुलासोबत, दोघंजणं दोन ब्रदर्सना घेऊन इकडं मस्तपैकी. त्या दोघांना तुम्ही वरच्या त्या भिंतीवरती थांबलेले बघू शकताय. तर देवगिरी किल्ल्याबद्दलची जी उत्सुकता होती ती उत्सुकता फायनली मी याच्या आधी रायगड वगैरे बाकी इतर किल्ल्यांवरती गेलेलो आहे, त्यानंतर पन्हाळ्याला पण गेलेलो आहे कोल्हापुरात असताना. पण देवगिरी किल्ल्याबद्दल एक वेगळीच उत्सुकता होती आणि ती उत्सुकता, ती क्युरिओसिटी पूर्ण करायची संधी आज मिळालेली आहे. So here we are for this vlog. तर मंडळी, देवगिरी किल्ल्याच्या या बाजूला आपण आलेलो आहोत. तुम्ही हे बघू शकताय. तर हा भाग जो आहे तो हा तलावाचा भाग आहे. हा हत्ती तलाव असायचा, म्हणजे या तलावामध्ये हत्ती धुतले जायचे. म्हणजे याचा जो परिसर आहे तो पूर्णपणे मोठा आहे, तुम्ही बघू शकता एकदम लार्ज अमाऊंटमध्ये. आणि सध्याला इथं हत्ती पण नाहीत आणि पाणी पण नाही, कारण आपल्याला माहिती आहे आपण आता वेगळ्या एरामध्ये आहोत, त्यामुळं आपल्याला हे नशीब लाभलेलं नाही आहे हत्ती आणि तलाव आणि हत्तींना एकत्र एखाद्या ठिकाणी धुतलं जातं आहे ते बघण्यासाठी. ते जर बघायचं असेल तर तुम्हाला अंबानीच्या वंतारामध्ये जावं लागेल. आपल्याला किल्ल्याच्या वरच्या बाजूला जायचं आहे, झूम करून दाखवतोय मी. तर आता आपली वाटचाल तिकडेच करावी लागणार आहे आपल्याला. इकडे एक टेम्पल आहे या साईडला, डाव्या साईडला, कदाचित आतमध्ये असेल, भरपूर समोर चालत जावं लागेल. त्यामुळे आपण आता रूट थोडासा चेंज करतोय. आपल्याला किल्ल्याच्या वरच्या बाजूला पण जायचं आहे. तर मंडळी, तुम्ही इथला रस्ता बघू शकताय आणि जबरदस्त अशा प्रकारची दगड आहेत. तुम्ही इथल्या दगडाच्या बांधकामावरून, अंदाजावरून तुम्हाला लक्षात येत असेल की किल्ला का अजिंक्य होता, किल्ला का जिंकता येत नव्हता. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत किल्ल्याच्या एकदम दरवाजाशी. इथून आतमध्ये एकदम वर आपल्याला जावं लागणार आहे, मस्तपैकी एकदम भारी. इथे उजव्या साईडला हेमाडपंथी मंदिर आहे. आपण वर जाण्याच्या आधी मला असं वाटतं हेमाडपंथी मंदिर एकदा एक्सप्लोअर केलं पाहिजे. गोष्टी एक्सप्लोअर करण्याला मजा येते. हेमाडपंथी मंदिर आहे, तर मला असं वाटतं मी इथे आतमध्ये प्रवेश करून बघू शकतो. मी मुद्दाम आत येताना चप्पल आता बाहेरच ठेवलेली आहे, म्हटलं पूर्णपणे याचा सर्वेच करून जाऊया हेमाडपंथी मंदिराचा. किती छान अशा सुबक पद्धतीने हे बांधलं गेलेलं आहे. तुम्ही याचे जे हे उभे केलेले कॉलम्स, अर्थात हे जे पिलर्स आहेत हे बघू शकताय कशा पद्धतीचे आहेत. याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीचं डिझाईन, कोरीव आणि रेखीव काम प्रचंड जबरदस्त प्रमाणात केलेलं आपल्याला पाहायला मिळू शकतंय. फारच छान आणि सुबक पद्धतीची ही जी काही निर्मिती आहे, ही जी काही शिल्प आहे, हे जे काही कलाकृती आहे, तर या कलाकृतीला अभूतपूर्व तोड नाही.
म्हणजे फारच फारच अप्रतिम, फारच अप्रतिम आपण म्हणू शकतो. हेमाडपंथी मंदिरातून हा जो काही नजारा दिसतो आपल्याला समोर, तो नजारा प्रचंड नयनरम्य आहे असं म्हणायला हरकत नाही. चीनी महाल विशिष्ट रचनेची ही बिल्डिंग. आपण आता हळूहळू किल्ल्यावरती एक एक स्टेप पुढं वर जात आहोत. वर जाताना ह्या एक एक गोष्टी आपल्याला लागत आहेत आणि या गोष्टी लागत असताना मी एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो. आपल्याला किल्ल्यावर जाताना तुम्ही जर पहाटे लवकर आले, सकाळी लवकर आले किंवा ह्याही वेळेत आले आठ नऊच्या आसपास, तर तुम्हाला जे मोरांचे केकारव, त्यानंतर पक्ष्यांची किलबिल, हे सगळे जे आवाज आहेत ना, नॅचरल आवाज तुम्हाला ऐकता येतील. तुम्ही आता फक्त दोन मिनटं ऐका, मी पॉज करतो फक्त. तर या बाजूला आपण आलेलो आहे किल्ल्याच्या डाव्या साईडला. इथून खाली आपण बघू शकता की मोरांचे आवाज एवढे स्पष्ट ऐकू येतात, एवढे छान ऐकू येतात. तुम्ही या साईडला अजिबात कुठली रिस्क न घेता इथं टेकड्यावरती थांबून, जिथे हा मुलगा थांबलेला आहे सध्या, त्याच्याकडे एकदा व्हिडिओ शूट दाखवा. हा तिथे थांबून तुम्ही मस्तपैकी मोरांचा आवाज आस्वाद घेऊ शकता. ही किल्ल्याची या बाजूची एका बाजूची संरक्षण भिंत आहे, तट आहे, आपण या, या बाजूला बघू शकता व्यवस्थितपणे. चला आता आपण वापस गडावरती चालूया. गडाची सर आपली जी इनकम्प्लीट राहिलेली आहे ती आपण कंप्लीट करण्याचा प्रयत्न करूया. तर आपण किल्ल्यावर जाताना आता इथे एक छोटासा पूल लागतो. हा छोटासा पूल तुम्ही बघू शकताय. पुलाच्या खाली पाणी बघू शकताय, एकदम क्लीन क्लिअर पाणी आहे. पण परंतु काही ठिकाणी शेवाळ आलेला आहे. पुलाच्या डाव्या साईडला, पुलाच्या उजव्या बाजूला पण असं पाणी आहे, शेवाळ आहे आणि फार दुर्गंधी झालेली आहे काही ठिकाणी. आणि हे जे पूल आहे बघताय तर खाली लाकडी हे आहेत. आपला हा बारव एक प्रकारे, सॉरी काय म्हणतात त्याला, साकव जो आहे, साकव तो एकदम लाकडी पुलाचा बनवलेला आहे. पाय त्यामुळं व्यवस्थित जपून टाकण्यात यावीत. आणि हे लय खूप भारी नयनरम्य दृश्य आहे. खाली नदीचं जे पाणी जे आहे ते पाणी कशा पद्धतीने एक वेगवेगळ्या ठिकाणी जाते, त्याच्या खाली जे बांधकाम आहे तर ते बांधकाम आणि त्या गोष्टी खरंच अप्रतिम आहेत, बघण्यासारख्या आहेत. फारच छान वाटलं इथून पास आउट होताना. आता आपण किल्ल्यावर जाताना ज्या पॅसेजमधून एंट्री करत आहोत त्या पॅसेजला नाव आहे अंधेरी मार्ग. म्हणजे तो आत्ता दिला असेल अंधेरी मार्ग, त्यावेळेस तर डार्क, एकदम डार्क गोष्टी असतील, तरी थोडं थोडं उजेड यायला काही ठिकाणी मला वाटलं होतं की काही ठिकाणी हे ठेवलेले असतील, पण असं नाही आहे. इथं यांनी बल्ब लावलेला आहे, जे की अर्थात चिटिंग आहे एक प्रकारे. पूर्णपणे काळा कुट्ट अंधार आहे आणि कदाचित ह्या गोष्टी त्या काळात संरक्षण म्हणून घेतल्या गेलेल्या खबरदारीच्या असतील की असा एखादा पॅसेज ठेवणं किंवा अशी एखादी जागा क्रिएट करणं की जिथं सूर्यप्रकाश पोहोचूच शकत नाही, जेणेकरून शत्रूचं कितीही हे जरी झालं तरी आपल्याला त्या ठराविक गोष्टीची व्यवस्थित काळजी घेता यावी. अशा भरपूर डार्क पॅसेजेस आहेत इथे, अजून डार्क पॅसेजेस आहेत. वरती माकडं आहेत, तुम्ही बघू शकताय, ते इकडे तिकडे फिरत आहेत, उड्या मारत आहेत. आपण माकडांना कॅमेऱ्यात नाही घेतलं तर बरं राहील, कारण जर आपण त्यांना कॅमेऱ्यात कॅप्चर करायला गेलो तर ते कदाचित वेगळ्या प्रकारचे हावभाव करून आपल्यावरती हल्ला बिल्ला करू शकतात. त्यामुळे तुम्ही इथं काळजी बाळगली पाहिजे सर्व प्रकारची. आमचे दुसरे ब्लॉगर आलेले आहेत, छोटे बंधू, तुम्ही त्यांना बघू शकताय, ब्लॉग करत आहेत ते देखील. चला आता आपण वर आगेकूच करूया.
या ठिकाणी इंटरनेटची सेवा.
हॅलो गायज, परत एकदा स्वागत आहे. किल्ल्याच्या वर बराचसा वरचा भाग चढून आलेलो आहे. तर आता तुम्हाला खालचा भाग दाखवतो. किल्ल्यावर चढल्यानंतर जे खालचा निसर्गरम्य परिसर दिसतो, म्हणजे लिटरली एवढं भारी सॅटिस्फॅक्शन मिळतं ना, म्हणजे किल्ला अजून वर चढायचा बाकीच आहे, पण थोडंसं निम्म्यात आल्यानंतरचा भाग मी तुम्हाला दाखवतो. आणि मोरांचे आवाज, मोरांचे आवाज ऐका.
त्याला वाटलं असं बसलं म्हणल्यावर खायला देत. मग ते येऊन बसले आहे शेजारी.
तर किल्ल्याच्या वरतून जे काही नजारा आम्ही तुम्हाला दाखवत आहोत, तर इकडच्या बाजूला दौलताबाद गाव, किल्ल्याच्या आतमधला परिसर, हे जे काही निसर्गरम्य दृश्य दिसत आहे, तर हे दृश्य तुम्ही बघू शकताय. खूप अप्रतिम आणि खूप भन्नाट वाटतं. असे नजारे पाहण्यासाठी तरी गड किल्ल्यावर किमान आलं पाहिजे आजच्या पिढीने खास करून.